मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदा दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे आणि त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही आमची वर्षानुवर्ष असलेली मागणी त्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण केली आणि त्या पार्श्वभूमीवर आज साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. दिल्लीमध्ये मला असं वाटतं की सत्तर वर्षानंतर हे साहित्य संमेलन होतं आहे आणि मराठीचा आवाज दिल्लीच्या तख्तावर पोहोचवण्यासाठी मराठी साहित्य मंडळाने जे प्रयत्न केलेत त्याचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि नियोजनामध्ये संजय नहार जे सरहद्द संस्थेचे सर्वेसर्वा आहेत त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी खांद्यावर घेऊन दिल्लीमध्ये मराठी भाषा आणि मराठी साहित्य संमेलन याचा दर्जा उंचवण्यासाठी ते जे काम करतायत त्यांचं देखील अभिनंदन आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून या संमेलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे संमेलन जगभरामध्ये प्रसिद्ध होईल याची खात्री देखील बाळगतो.